हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आलतो खाल्ल्या वस्तीवर राजू आबाच्या गाईची धार काढायला. आज जरा डबल च्या झालाय, नशा डबल आलाय, डबल च्या डबल नशा. दांडका लांबी चारा. आता चाललोय घराकडे. राजू आबा नांगराय गेले वाटतं मनीषीकडे. मी आलतो खाली मस्तपैकी. तिथलं काय धावण्याचा प्रयत्न नाही केला, कशाला वगैरे म्हणलं नको धावायला. चाललोय आता घराकडे. डिगे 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 सकाळ सकाळ कामं लागतात मला मित्रांनो, लई काही बी काम असत माझ्याकडं. तसं माणूस बरा आहे आपण, माणुसकीच्या नाते. भाऊ झालं का नाही? भाऊ पाडतात बहीण. ओके मध्ये ओके मध्ये. अहो का असं ही वाघदरे कंपनीकडे जाणार रोड. अहो काही शीट मध्ये इसमें ये मोन्या दिख रहा है उधर, ये मोन्या बस रहा है उधर. असं ओके मध्ये झालंय वातावरण मित्रांनो. सकाळ सकाळ आमचा आणू चाललाय गावात आता. ए केटल्या जाऊन दे गावात तेवढे.
बरे.
जाऊन दे. काय
काय कुत्रा तर कोंबड्या खाताय काय?
गाडीची गाडी यायची काय ट्रक ट्रॅक्टर वाट जरा साफसफाई करतोय मला वाटतं.
नाही नाही. कोणत्या वाटा? नाही नाही.
दगडान कडल टाकतोय मला वाटलं यायची काय नाही.
नाही. आता डस टाकून काय करतो? रानात टाकावं लागून आता काहीतरी पेरायला उडीत पिढी
काय टाक काय पाऊस तर पडेल काय फिरत <laughs> पावसाच्या आधीच काय फिर
नांगरट ही करावं लागून नाही.
द्यायचं दोन चार हजारांनी घ्यायचं राजा बघून नांगरून कसा कसा कुठं बसायचं त्याला एक ताल काढतोय दोन चार तासात ती.
हा, थोडं जरा. हम्म हिसक घालायचं घेर टाक पुढं मागायला माग.
हे बारके ट्रॅक्टर, या बारके ट्रॅक्टर डिझेल लय खात्यात बाबा.
आणि आमचा जुना बी झालाय आता ते डिझेल वडीन नांगर बी नाही नीट.
गरम होणार ट्रॅक्टर तुझा आता, तुझं वय झालं.
हम्म कामाला आलाय ट्रॅक्टर, त्यामुळे लय लोड द्यायचा नाही.
हम्म आणि घेते त्यात ते पटते दायचं तर काय अजून गंज आहे अशी दाजी लक्ष नाही देत मला त्यावर.
हा,
काय घेणं देणं नाही, गण लाव राहू काय नाही. या जाऊन आणि काय महाराज आज आणखी नाही होय.
लागली सुट्टीला का कालच?
आला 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 बारके पोराला काल सुट्टी लागली होय.
काल काल लागली.
आला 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 बाहेर झाले की मग. अशा तऱ्हेने मित्रांनो अनुबर आणल्या जरा गप्पा चप्पा.
बघतो घरी काय चाललंय काय नाही बाबा. अण्णा नाका तर फार दिसते घरी. शिंदे डॉक्टर येतो म्हणला होता, काय आता येतोय का नाही काय नाही, मला वाटत नाही येईन म्हणून. मग मी डॉक्टर येतो म्हणला होता की ग, काय लबाडायला का म्हणला येतो येतो. तात्याला म्हणला होता येतो फोन करतो म्हणला होता. तात्याला म्हणला होता फोन करतो ग. कसे पाणी चाक काढून घेतलं. कोण आहे बघतो घरात. काय इथे तर कोण नाही, कोणच नाही, कोण काय कुत्र नाही. ए पत्र्यात कोण नाही लागा, कुत्र नेन काहीतरी. पत्र्यात कोण नाही, कुत्र नेन काहीतरी. अशा तऱ्हेने मित्रांनो पाहणी चालू आहे माझी, पाहणी दौरा चालू आहे पाहणी. हो काय असं मसाला चालू आहे, फोक टाकते पांढरा होता. काय राव मित्रांनो, जिंदगी झाली झाली. हो काय फावड्याला चिटकून बसते असं नियोजनबद्ध. मारायलाच कुठं चाललाय वय लगेच. मित्रांनो एका जागेवर तरी मारतात बा, त्यांना काय कळनाच. वाघ धरे ब्रदर. वाड्यात कोणतरी हाय बर का, वाव टू हाव टू म्हणलेला आवाज येतो मित्र. हो पोको मोबाईल आताच पडला असता खाली. गुरु होता रे पोरगा आता साहेब झाला, तसं तुला मोठा साहेब झाला. कसं आहे मित्रांनो, असं काढावं लागतं नियोजन. चिवाडावून दिसते. डॉन का इंतजार ग्यारह मुल्क की पुलिस कर रहे, मगर डॉन को पकड़ना नामुमकिन नहीं, नामुश्किल है, नामुश्किल.
माझा प्रयत्न आहे व्हिडिओ काढायचा काढायचा आणि टाकायचा. पैसे कमणारी टीम चाललेली आहे. कोण कोण चाललंय बघतो आता. पाहणे दौरा बघतो कोण कोण चाललंय. नियोजनबद्ध. ए नोटा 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 नुसत्या नोटा नोटा. <laughs> हा कुठं कोणाचं नांगरायचे न गाई बाबा आहे सुका. हे सुकाने बरं आहे, घास तुकडा खायचा आणि पडायचा बाद घ्या. कोणी सांगितलंय कोणा नांगरटन कोणाचं काय करा. कोणा ट्रॅक्टर आहे गजून का ट्रॅक्टर घेतलाय? हा भोसले गजू आहे. मी म्हणतो तिकडला खाल्ला गजू. हाजा वाटा केलेला बाहुनी वाटा केलेला गजू. तिथं मस्त आहेत की रे कार्यकर्ते हाणायला. सत्य आहे सत्य आहे मस्त. आणि कुठं घेतलंय का काम? हा ना माय कुठं आलं दास ती काम पटाडाव का खाली? होय होय टाक्यात होय. किती का अशा बाय दोन्ही एकर आहे का? दीड एकर. कितीला घेतलंय? होय. <laughs> काय घेणं देणं नाही का? गँगस्टर चाललंय. आठच लावती म्हणा. चाललेत का मला उक्ता माल कांदा काटिंग उक्ता काटिंग नुसतं कांदा काटिंग. असा व्हिडिओ काढायचा मित्रांनो. दाजी म्हणतोय नांगरायला जायचं. म्हणलं कोणा कोणी नांगराव घरचंच राहिले. आदो आला ग पोरगा कसा दिसतोय या कसा पुष्पराज
हे नाही चाल.
कसे असे केली कधी केली केली आंघोळ तो
तो केली सकाळ सकाळ
कधी केली बाय आंघोळ?
ते राहिलाय, ते राहिलाय.
कली त्याने आंघोळ गण लावला की त्याने पर आंघोळ करू.
मी केली की मग.
तर कुठे केली? मला तर फारच वाटते. अंकीची शाळा संपल्यापासून अंकीने आंघोळ करायचं बंद केले. मित्रांनो, अंकी आंघोळ करीत नाही. आणि हो का, हो का, हे हो का, इकडून एक माकड आले. हो का, तो कस करते बघ. जालिम जालिम आहे जालिम.
ए छोट्या, ए छोट्या, ए छोट्या, त्याला गल दाखवलं सगळं.
जालिम आवाज करतय नुसतं आणि हवा करतय.
कुत्र्याला तिकडून आ- तुम्ही तिकडून आला ना तरी वरनं मग
हो का, ही अशी टीम आहे. हो का, कशी बघा.
यातून तिकडून तसं इथनं आला.
ए, काय चाललंय प्लॅनिंग सांगा बरे, सांगा बरे.
मग ते पहिलं गुलाब बघितलं.
ए छोट्या, इकडे बघ रे, कसा दिसतोय रे. अंक कुश करती पारुश.
ए पालुशी नाही, पालुशी नाही, तो पालुशी काय पालुशी.
चला मित्रांनो, या गोष्टीवर व्हिडिओ एंड करतो. रामकृष्ण हरी, बाय बाय.